नमस्कार, मी Abhijeet Zunjarrao. 63व्या महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेचा आज पारितोषिक वितरण समारंभ, विभागीय पारितोषिक वितरण समारंभ आज संपन्न झाला आहे. फार मानाची आणि फार महत्त्वाची स्पर्धा आहे जी नवनवीन कलाकारांना व्यासपीठ देत असते आणि सातत्यानं 63 वर्ष ही स्पर्धा भारतासारख्या एका राष्ट्रामध्ये सुरू आहे आणि महाराष्ट्र हे एकमेव असं राष्ट्र आहे की एकमेव असं राज्य आहे की जे इतकी वर्ष सातत्यानं ही स्पर्धा भरवतं आहे आणि हे खूप महत्त्वाचं काम प्रायोगिक आणि हौशी रंगभूमीकरता, प्रामुख्यानं हौशी रंगभूमीकरता जे महाराष्ट्र शासन करतं आहे त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनापासून आभार आणि नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त नवीन मंडळींना की त्यांनी या स्पर्धेमध्ये खूप मोठ्या संख्येनं दरवर्षी सहभागी व्हावं, जेणेकरून आपल्या कलागुणांना चांगलं व्यासपीठ मिळू शकेल.
नमस्कार, मी Mahesh Kaparekar. पहिल्यांदा मी आभार मानेन की महाराष्ट्र शासनाचे की आमच्यासाठी हे 63वा महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सव यांनी आयोजित केलेला आहे. माझं हे दुसरं वर्ष आहे आणि दोन्ही वेळेला मला हे रौप्य पदक मिळालेलं आहे. मला याचा वेगळा अनुभव आहे, म्हणजे मला वेगवेगळ्या दिग्दर्शनाकडे काम करता येतं, लेखक वेगवेगळे असतात, त्यामुळे वेगवेगळी नाटकं करायला मिळतात आणि वेगवेगळे रोल करायला मिळतात, त्यामुळे मला त्याचा अभिमान वाटतो. आणि असेच आपल्यासारख्या नवीन पिढीने सुद्धा या स्पर्धेत भाग घ्यावा आणि ही स्पर्धा अजून रंगतदार कशी होईल याकडे आपण बघितलं पाहिजे. सो धन्यवाद.